घरी करावं लागणार आहे. तर ओम, ओंकार, ओम ऐकलाय? आपल्याकडे प्रतिमा लावलेली आहे, है ना? तर तो ओंकार, मग ओंकार म्हणायचा असतो रोज, त्याचे फायदे पण सांगणार. मग कसा म्हणायचा ते एक टेक्निकच आहे ना. मग आपण म्हणताना ओम असं म्हणतो, लिहिताना इंग्रजीमध्ये ओ एम, बरोबर, आणि मराठीत ओजीवाला ओ आणि म असं ओम असं लिहितो. पण त्या शब्दाचा जर विग्रह केला तर लक्षात येईल की तो शब्द कसा असतो, अ उ म, अ उ म. जेव्हा आपण मला वाटतं पहिला वर्गात असतो तेव्हा आपण संधी विग्रह शिकतो आणि त्यातून म्हणजे ओ कशापासून बनला हे सगळं लक्षात येतं. तर अ उ म असा आहे. अ उ हे स्वर आहे आणि म हे व्यंजन आहे, त्याच्यामुळे तीन या अक्षरांपासून बनलेला. मग ओंकार काय, तर हे आद्य बीज मंत्र आहे आणि ओंकार ध्वनी जो आहे तो ध्वनीचा काय मूळ स्वरूप आहे. सगळे तुम्ही मंत्र लक्षात घेतले की ओमपासूनच चालू होतात. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, सगळी सुरुवात काय होते, ओमने सुरुवात होते, बरोबर. म्हणून मग हा आद्य बीज मंत्र म्हटला गेलेला आहे याला. तर ओंकार कसा म्हणायचा ते आज आपण शिकणार आहोत. मग अ उ म ओंकार बनलेला, तर मग तो तसाच आपल्याला उच्चारणही करायचा आहे, ठीक आहे. मग बैठक कसं, मग बसमध्ये बसताना म्हणायचा का, इथे बसताना, वर्गात वर्ग चालू असताना म्हणायचा का, नाही. तर काय एकाग्र चित्तेने आपण घरी जिथे आपण शांतता असते तिथे आपण ओंकार म्हणू शकतो. मग म्हणण्याकरिता काय आपली बैठक कशी असायला हवी, साधी मांडीही चालतं किंवा कोणाला छान पद्मासन वगैरे येत असेल, म्हणजे शरीराला ताण नको अशा प्रकारे आपल्याला बसायला पाहिजे. आणि हात हात आपले ध्यानमुद्रेमध्ये. ध्यानमुद्रा म्हणजे कशी, पहिलं जे बोट आहे इंडेक्स फिंगर आणि आपला अंगठा, ठीक आहे, एकमेकाला सहज जुळलेला, एकदम ताण धरून नाही, सहज जुळलेला, म्हणजे मधलं बोट याचं असं टाकलं की लगेच निघेल, बरोबर. असं जुळवून ठेवायचे आणि शून्य आकार. आणि हे जी तीन बोटे आहे उरलेली ती अलगद सरळ, म्हणजे खूप ताणूनही ठेवायची नाही, अलगद ठेवायची, ठीक आहे. नंतर आपलं जे मनगट आहे ते आपल्या गुडघ्यावर येणार, गुडघ्यावरच ठेवायचं. कारण काय आहे की आपण खूप जास्त हात ताणून ठेवले तर काय होणार की आपला हात ताणून येईल आणि तो काही वेळानं दुखेल. त्याच्यामुळे दोन्ही हात आपले मनगटे जे आहेत ते आपल्या गुडघ्यावर येतील आणि हात थोडं इथून एल्बोमधून थोडा बेंड होणार, अशा प्रकारे आपल्याला बैठक घ्यायची आहे. मग पाठ आणि मान कशी पाहिजे, ताठ पाहिजे, पण खूप ताणलेली नको, त्याचा त्रास होईल आपल्याला, बरोबर. आणि पूर्ण शरीर काय करायचं आपल्याला, ढिलं सोडून द्यायचं, ताणून ठेवायचं नाही, रिलॅक्स बसायचं. डोळे मिटवून घ्यायचे. डोळे मिटल्यावर काय करायचं आपल्याला, की ज्या देवाला तुम्ही मानत असाल, आपले आराध्य दैवत म्हणा किंवा उपास्य दैवत, त्यांचं काय करायचं आहे, स्मरण करायचं आहे डोळे मिटून त्यांना आपल्या समोर आणायचं आहे. आणि नंतर मग ती दिव्य शक्ती, त्या देवताची दिव्य शक्ती आपल्या पाठीशी आहे असं आपण मनात आणायचं, कल्पना करायची आणि नंतर मग ओंकार म्हणायला सुरुवात करायची. तर म्हणताना काय की अपेक्षित असतं की दहा सेकंदमध्ये आपला ओंकार हा पूर्ण व्हायला पाहिजे. मग दहा सेकंद कसे, तर तुमचा श्वास पूर्ण घेऊन घ्यायचा. श्वास पूर्ण घेतल्यानंतर मग श्वास सोडताना आपण ओंकार म्हणायला सुरुवात करायची. मग म्हणताना काय करायचे, आपले दोन्ही ओठ मिटलेले असतात ना, तर हळूच अलगद जर उघडे केले तर काय होणार, निघतो ना ओठ, ओठांचा खूप जास्त ताण द्यावं लागतं का ओठांना? नाही, अलगद उघडले की अ होतो. नंतर दोन्ही ओठांचा हलकासा चंबू केला की काय होतो, उ. नंतर दोन्ही ओठ मिटवले की आपण मकार निघतो. तर अशा पद्धतीचा आपल्याला म्हणायचं आहे. नंतर काय करायचं की पूर्ण श्वास घेतला की सुरुवात करायची. लक्षात आलेलं? अशा प्रकारे म्हणायचं, कारण तुम्हाला म्हणायचं लक्षात घ्यायला. आणि मग दहा सेकंद कसे डिवाइड करायचे, तर अ अकार हा दोन सेकंदासाठी राहणार. अर्थातच तो आपण मोजताना मोजायला सेकंद काट्याकडे लक्ष द्यावं लागेल, म्हणजे डोळे उघडावं लागेल, ते आपल्याला करायचं नाही. तो आपण मनात पकडायचा, एक दोन अ अ एक दोन असे पकडायचे. नंतर उ म्हणताना ओ एक दोन तीन, म्हणजे सेकंद काट्याची स्पीड आपल्याला माहीत असते, त्या स्पीडने एक दोन तीन अंगठ्याने आपल्या हाताने मोजायचे. मग मकार उरलेला जो श्वास आहे पूर्ण तो मकारमध्ये म्हणत घ्यायचा. तर अकार म्हणताना आता तुम्हाला चक्र माहीत आहे, आपल्या शरीरात सात चक्र असतात नाही, तर मी तीन चक्र सांगते तुम्हाला. तर अकार म्हणताना काय करायचं आहे, आपल्या नाभीजवळ मणिपूर चक्र असतं किंवा नाभीकडे नाभी केंद्रातही लक्ष दिलं तरी चालतं अकार म्हणताना, ठीक आहे. मकार म्हणताना विशुद्ध म्हणजे कंठचक्र ज्याला म्हणतात, जे आपल्या कंठाशी जवळ असतं किंवा मागे असतं, तर तिथे लक्ष द्यायचं. तुम्ही कंठाकडे गेलं तरी चालेल उकार म्हणताना. आणि मकार म्हणताना आपल्या डोक्याकडे, ज्याला सहस्त्रार चक्र म्हणतात, आपल्या फ्रंटल सेंटरमध्ये ते असतं, तिथे लक्ष द्यायचं. म्हणजे काय की हे अ उ म चे जे कंपनी आहेत ना ते तिथे निर्माण होतात. अ ची कंपनी नाभीजवळ, उ ची कंपनी आपल्या कंठाजवळ आणि मकारची कंपनी आपल्या मेंदूजवळ. त्याची आपल्याला जाणीव करायची.